बाबासाहेबांनी तुम्हाला धम्म दिलं, फक्त आपण त्या मार्गावर चाललो पाहिजे. गळ्यामध्ये माठ आणि कमरेला झाडू, बस तीच परिस्थिती राहिली असती. समता, स्वातंत्र्य, बंधुत्व माझ्या तिरस्कार करल्या जाते, तर येणाऱ्या पुढल्या पन्नास वर्षामध्ये माझ्या आणि माझ्या समाज बांधवांची काय परिस्थिती होईल? त्या सम्यक संबुद्धाला मी त्रिवार वंदन करतो. तसेच ज्यांनी तुमच्या हातामध्ये प्रकाशाच्या किरण, प्रकाशाच्या कंदील, समोरचा जीवन सुखी जगण्याचा जो मार्ग दिला, जो प्रकाश दिला, जो ज्ञान दिला आणि ज्यांनी तो धम्म दिला, त्या बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी त्रिवार वंदन करतो. ह्या भूमीवर ज्याला चांडल म्हटलं जात होतं, ज्यांनी सर्व कलिंग युद्धाला जिंकलं, संपूर्ण रक्ताचं रोठोळ अडत असताना आणि एका भिक्षूंच्या शब्दावरती ज्यांनी आपल्या हातातली तलवार फेकली आणि म्हणाल की सम्राट अशोक, काय मिळालं? पुण्य मिळालं का पाप? आशीर्वाद मिळाला की पाप? याच्यापासून काय मिळणार आहेत मला? काही नाही. आणि जेव्हा त्या भिक्षूने म्हटलं, पुस्तक भिक्षूने, की फक्त तुम्ही लोकांचे आसू, बदवा, लहान मुलांचे आईवडील आणि कितीतरी मुलांना अलंक अनाथ केलं आणि त्यांच्या रक्तामधून तुम्ही जाता, तेच तुम्हाला मिळालं. याच्यावरती काय मिळालं? काही नाही. आणि तेव्हाच त्या सम्राट अशोकाने आपला निर्णय बदलला, हातात तलवार फेकली आणि चंडाल अशोकाच्या प्रियदर्शी अशोक झाला. आणि ज्यांनी सर्व देशामध्ये आपलं बुद्धांचं स्थान प्रस्थापित केलं, जिकडे तिकडे बुद्धाचं प्रचार प्रसार केलं, अशा महान प्रियदर्शींना मी वंदन करतो. आज ह्या चंद्रपूर दीक्षाभूमीवर ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धम्मदीक्षा दिली, ह्याच ठिकाणी आज ह्या भिक्षू संघाने आमंत्रण केलं आणि ज्यांच्या प्रती तुम्ही कृतज्ञ न करता आणि ज्यांनी आपले सारे आयुष्य या धर्मांकरता वेचलं, लहानपणापासून तर मोठ्यापर्यंत, देश कोणताही असो, माणसामध्ये जिज्ञासा पाहिजे, सक नाही, टीका टिप्पणी नाही. असे जापानहून आलेले माझे धर्मगुरु भदंत सुरेश स्वामीजी, मी यांना सुद्धा त्रिवार वंदन करतो की ज्यांनी आपल्या संपूर्ण आयुष्य या धम्मासाठी वेचलं, रात्रंदिवस ना बोल ना भाषा ना चाल ना खाना, तरी त्याची पर्वा न करता एक नवीन दिशा, एक मार्ग दिला, एक चळवळ दिली, एक प्रेरणा दिली, एक उत्साह दिला.
एवढा उत्साह प्रेरणा तरी पण पुष्कळ लोकांना असं माहिती नसेल, करूही शकत नाही. ना भूतो ना भविष्यती हा एक इतिहास असतो. तर त्यांना सुद्धा मी इथं तीनदा वंदन करतो. या मंचावर असलेले सर्व भिक्षू संघ, भिक्षुणी संघ, सर्व भिक्षूंना वंदन करतो. भिक्षुणींना JayBhim. इथं असलेले सर्व श्रोतागण तसेच कमिटीचे साहेब यांना सुद्धा तुला माझ्या त्रिवान JayBhim. आज आपण जे धम्मदेशना ऐकायला आलेलो आहोत चंद्रपूरच्या ह्या पवित्र दीक्षाभूमीवर, ते येथे यायला सुद्धा तुमचे पुण्य लागत असते. जर तुमचे पुण्य नसतं तर ज्या ठिकाणी बाबासाहेबांचे पाय पडलं ना त्या ठिकाणी तुम्हाला याची अनुमती सुद्धा मिळाली नसती. त्या ठिकाणी तुमच्या माता सुद्धा टिकलं नसतं. ज्या ठिकाणी भगवान बुद्धांचे आणि बाबासाहेबांचे अस्थि ठेवले असतील आणि ज्या ठिकाणी अस्थि असतात त्या ठिकाणी भगवान बुद्धांचं पुन्हा सत्व असतं, किरणे असतात, उद्रेक असतात, त्याचा आशीर्वाद सुद्धा तुम्हाला मिळाला नसतं. पण हे तुमचे पुण्यकर्म असतात. म्हणून भगवान बुद्धाने म्हटलेलं आहे एका सुत्तामध्ये की वज्जीगण जेव्हा जेव्हा एकत्र येतील, एकत्र बसतील, एकत्र धर्माची चर्चा करतील, समाजाची चर्चा करतील, तेव्हा तेव्हा त्यांचं कल्याण होत नाही, कधीही त्यांचं मंगल होत नाही. आणि असा सुखद धम्म ज्या भगवान बुद्धाने शोधून काढलं तो धम्म विश्ववंदनीय बोधिसत्व डॉक्टर BabasahebAmbedkar यांनी आपल्या जीवनामध्ये ज्या ज्या काही घटना घडल्या होत्या त्या प्रत्यक्ष अनुभवल्या. आणि एवढा मोठा कडू अनुभव की बाबासाहेबांनी विचार केला की या विश्वामध्ये माझ्यासारखा एकही विद्वान पंडित नाही, एकही शिकलेला नाही. साधारण गोष्ट नसते की या विश्वामध्ये माझ्यासारखा एकही विद्वान पंडित नाही, एकही शिकलेला नाही. आजही माझ्यामध्ये छुवाछूत, माझ्यासोबत छुवाछूत केली जाते, माझी हेटाळणी केली जाते, माझ्या तिरस्कार करल्या जाते. तर येणाऱ्या पुढल्या पन्नास वर्षामध्ये माझ्या आणि माझ्या समाज बांधवांची काय परिस्थिती होईल याची तुम्ही कल्पना करा. आज जर बाबासाहेब नसते तर आज तुम्ही इथं नसतं, तुमची लायकत नसती आणि माझी लायकत नसती या स्टेजवर पाहून तुमच्यासमोर बोलण्याची. हे सगळे काय आहे तर बाबासाहेबांचे पुण्यकर्म आहे. मग आपण अगरबत्ती मोमबत्ती लावतो कशा करता? कोणावर टिप्पा टिप्पणी करत नाही. बाबासाहेबांनी संविधानामध्ये लिहिलं तर उपासना करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. मग मी असो का कोणत्याही धर्माचा असो, त्यांनी केलं पाहिजे. आपण ज्या अगरबत्ती मोमबत्ती लावतो ते बाबासाहेबांच्या गुणाच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो.
तिरस्कारासाठी नाही किंवा बुवाबाजी करण्यासाठी नाही, की त्यांचे जे सद्गुण आहेत त्यांच्या सद्गुणाला मी शरण जातो. त्यांनी जो धम्म दिला त्यांच्या धम्माला मी शरण जातो. बाबासाहेबांमध्ये सद्गुण आहेत, बोधिसत्व आहे. एकवीस वर्ष अभ्यास करून तुम्हाला भगवान बुद्धाने त्यांचा धम्म दिलं, त्या धम्माच्या गुणाला शरण जातो, त्या बुद्धाच्या गुणाला शरण जातो. जे धम्माचे नियम आहेत मी त्यांना शरण जातो. आणि जे संघाला आहे, जो पूजनीय आहे, पूजेचे पूजनीय तन भिक्षू संघ आहे, अशा ज्या भिक्षू संघामध्ये जे गुण आहेत, जे पूर्व अनंत भिक्षू संघ होऊन गेले त्यांना मी शरण जातो. जे आता भिक्षू संघ आहे त्यांच्यामध्ये सुद्धा गुण आहेत, मी त्यांनाही शरण जातो. आणि जे पुढे होतील त्यांना सुद्धा जातो. तर आपण जे लावतो अगरबत्ती मोमबत्ती तीही लावायला पाहिजे, माझी जबरदस्ती नाही आहे. कशाकडे लावतो पण ते एक आठवण आहे, एक गुण आहे, एक सद्गुण आहे, जीवन जगण्याचे एक मार्ग आहे, एक कला आहे, एक स्वाभिमान आहे. माणसामध्ये असायला पाहिजे की ह्या बाबासाहेबांनी माझ्यासाठी काहीतरी केलं, त्यांनी केलं म्हणून मी इथं आलो, आणि त्यांनी मला धर्म दिला, त्यांनी मला स्वाभिमान दिला, आदर्श दिला, तर मी त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो. आणि त्यांचे जे गुण आहेत ते मी विसरता कामा नये, त्यांचे जे आदर्श आहेत ते मी विसरता कामा नये. आणि माझ्या मागे जे माझी येणारी पिढी असेल ही सुद्धा त्यांनी सुद्धा विसरता कामा नये. ते संस्कार त्यांच्यामध्ये आलं पाहिजे, ते गुण त्यांच्या आदबाला आलं पाहिजे. त्यांनी जे समाजासाठी केलं ते माई मी केलं पाहिजे, माझ्या समाजाने किंवा माझ्या वडिलांनी किंवा माझ्या मुलाबाळांनी केलं पाहिजे. ही कृतज्ञता आपल्यामध्ये असली पाहिजे. पण काय आपण त्याला बुवाबाजी म्हणतो. हे बुवाबाजी नाही आहे. काय काय करतात पंडे लोक, ते त्यांचे कर्म झालं. आपल्याला आपलं कर्म करायचे आहे. बाबासाहेब म्हणतात की माणूस कितीही विद्वान असला तरी घुटकाभर पाण्यामध्ये जाऊ शकतो, त्याच्यावर तर जाऊ शकत नाही. का? तर शिलाशिवाय विद्या फुकाची आहे. एखादा खूप विद्वान पंडित असेल, त्याच्यामध्ये जर शील नसतील तर त्याची विद्या फुकाची आहे, काही कामाची नाही. पण एखाद्या पटिशन सारखा जर भिक्षू असेल आणि फक्त एका सुट्टावर जर तो अरंत होत असेल तर तो विद्वान आहे. कोण म्हटलं आहे? बाबासाहेबांनीच म्हटलं आहे, भगवान बुद्धांनी त्यांच्या धम्मामध्ये की त्या काळामध्ये कितीतरी शीलवान होते, अरहंत झाले. आजही आपल्या समाजामध्ये शीलवान आहे. प्रत्येक उपासक वाईट नाही किंवा प्रत्येक उपासिकाही वाईट नाही. तो त्यांच्या कर्मानुसार, त्यांच्या पुण्यानुसार चालत असते, त्यांच्या परिस्थितीनुसार त्या परिस्थितीवर परिस्थितीवर मात करून बाहेर निघत असतो. पण तो वाईट आहे असेही म्हणता येत नाही, कारण कोणाच्या प्रती सिंहनाद करणे हे गलत असते. सिंहनाद जेव्हा करा, जर तुमच्यामध्ये पूर्ण सत्य मिळालं असतील तर सिंहनाद करा. कारण असाच उदाहरण भगवान बुद्धाने कोणाला दिलं होतं? सारीपुत्राला.
की भगवान बुद्धानं, सारीपुत्रानं म्हटलं होतं भगवान बुद्धाला की भगवान तुमच्यासारखा असा एकही सम्यक संबुद्ध झालेला नाही आणि होईल याची शाश्वती नाही. तेव्हा भगवान बुद्धाने काय म्हटलं होतं की सारीपुत्र असू दे, सिंहनाद नको करू, तुझ्या एका शब्दाच्या सिंहनादामध्ये पूर्ण जनतेला तू आपल्या शब्दात घेरत आहेस, कशा करता? तेव्हा म्हटलं सारीपुत्रानं की भगवान मी तुम्हाला आणि तुमच्या धम्माला जाणलेलं आहे, सविस्तर जाणलेला आहे, परिपूर्ण प्रज्ञा माझ्यामध्ये उत्पन्न झालेली आहे आणि एका शब्दामधून तुमच्या प्रज्ञेच्या मी कितीतरी अर्थ काढून समाजाला समजवू शकतो. पण तो होता प्रज्ञावान, गुणी होता, शीलवान होता, अरंत होता. आम्ही अरंत नाही आहोत, म्हणून आम्हाला सिंहनाद करण्याची आवश्यकता नाही. भगवान बुद्धाने तुम्हाला मार्गदर्शन सांगितलं, भगवान बुद्धाने बाबासाहेबांनी तुम्हाला धम्म दिलं, फक्त आपण त्या मार्गावर चाललो पाहिजे, जिद्द केली पाहिजे, चिकाटी पाहिजे तर मी ह्या मार्गाने जाईन आणि मी माझे कल्याण करून घेईन. जर आज बाबासाहेबांनी या ठिकाणी जर तुम्हाला धम्म दीक्षा दिली नसती किंवा बौद्ध धर्म अपनावला नसता तर जो तुम्हाला एवढ्या वर्षापासून गुलाम राहिलो, गळ्यामध्ये माठ आणि कमरेला झाडू, बस तीच परिस्थिती राहिली असती. मग अशा विद्वान पंडिताच्या प्रती जर आपण कृतज्ञता व्यक्त केलं, अगरबत्ती मंदिर लावले, दुसऱ्याला सांगितलं, काय फरक पडतोय? लावलं पाहिजे. मी म्हणतो लावा, आपण विसरता कामा नये त्यांचे उपकार, कारण का त्यांनी स्वतःच्या मुलाचीही पर्वा केली नव्हती. अरे ज्या मातेने आपल्या तीन तीन चार चार मुलांना सळवलं, मरण पावले, तर ही दुःखातून बाहेर निघून आपल्या पतीला सहारा दिला, अशी रमाई बनायला पाहिजे. जर ती माता नसती, दिवा किती जळत असो पण त्याच्यात जर तेल नसेल तर दिव्याची वात जळणार नाही. म्हणजे अशी माता ती होती, अशा उपासिका तुम्ही बना. पती जरी कष्ट करत असेल तर त्याच्या कष्टाची कदर करा. समता पुष्ट काय भगवान बुद्धांनी दिलं, पण तोच तुम्हाला बाबासाहेबांनी सुद्धा दिला. समता, स्वातंत्र्य, बंधुत्व हेच तर सूत्र आहे. समतेनं बघा, कोणालाही वाईट म्हणू नका. शिवाय गाडी उचलणार तो नीच आहे, मी मोठा आहे, तो लहान आहे, तो बडा, तो गरीब आहे, दुसरे म्हणतात काय आहे, काहीच नाही आहे. मेल्याच्या नंतर जिथल्या तिथंच जाणार आहे, काही वाचणार नाही आहे. फक्त काय होते तर तुमची केलेली कीर्ती आणि तुमचे कर्म. जे कर्म चांगले कराल ते कीर्ती उरेल. मरावे रूपी कीर्ती रूपी उरावे म्हणतात, एक श्लोक होता आम्हाला लहानपणी. तर अशा प्रकारे हा धर्माचा जीवन असतो. मग यायला समतेमध्ये कसं घालायचं, सरळ मार्ग आहे. जे काही बोललं असेल त्याला त्याच्यापरी सोडा, पटलं तर घ्या, आत्मसात करा, अन्यथा सोडा, जा तुझ्या तुझ्या परी. समता पुष्ट झाली म्हणजेच तुमच्यामध्ये राग नाही, विद्वेष नाही, क्रोध नाही, मोह नाही, माया नाही, काही नाही, निघाला देशातून. समता पुष्ट झाली, पाच गोष्टी निघून गेल्या, पाच गोष्टी निघून गेल्या, प्रज्ञा उत्पन्न झाली, प्रज्ञा उत्पन्न झाली, तुमचं चित्त पण मोकळं झालं, शरीर शांत झालं, प्रसन्न झालं. कुठलं विकार आहे, काय आहे, काही नाही, सर्व अनित्य. कोणाला मी माझ्या म्हणता, पैशाला की शरीराला?
एवढं जरी बघितलं असतं बाबासाहेबांनी की मी माझा मी एवढा विद्वान आहे, पंडित आहे, तर लाखो करोड रुपये घेतो आणि एका ठिकाणी बसतो, पण तुमचे काय झालं असतं? समाजात असे बी काही आहे, आपल्या समाजाला विकतात, आपल्या समाजात गद्दारी करतात. कशासाठी? तर खुर्चीसाठी आणि खुर्चीसाठी आणि पैशासाठी आणि नावासाठी. काही पाहून चुकलो आम्ही असे. पण एंडिंगला काय झालं? जे सत्य असते ते धर्म प्रकट करते. सत्य कधीही छुपत नाही, त्याला लपवताही येत नाही, स्वतः प्रकट होते. जेव्हा त्याच्या कर्माचे पापकर्माचे घडे भरतात तेव्हा तो लोकांच्या समोर येतो आणि मग समोर त्याला जायला रस्ता मिळत नाही. म्हणून असाही अभिमान घमंड नको. म्हणून आपल्याला बाबासाहेबांनी ह्याच ठिकाणी मला जो धम्म दिला, शांततेचा, प्रेरणेचा, करुणेचा, मैत्रीचा, शुद्ध आचरणाचा, सुखाने जीवन जगण्याचा, स्वाभिमानाने जीवन जगण्याचा, की कुणाच्या धर्माच्या पुढे झुका नको. स्वतंत्र धर्म दिला, त्याची रक्षा करा. धर्म ही रक्षितो रक्षिता, जो धर्माची रक्षा करतो तोच धर्म आपली रक्षा करतो. जर आपण धर्माची रक्षा केली नाही तर धर्म आपली रक्षा करणार नाही. का? आजही जिकडे तिकडे तेच चालू आहे. तुम्ही तुमच्या धर्माची रक्षा करा, धर्म तुमची रक्षा करेल. जर कोणी धर्माच्या विरुद्ध उलटसुलट काही बोलत असतील त्याच ठिकाणी त्याला जबाब द्या, त्याच ठिकाणी त्याची हेटाळणी करा, सिद्ध करा आणि त्याला हकालून द्या. म्हणजेच तुम्ही धर्माची रक्षा करा, धर्म तुमची रक्षा करेल. कोणाला घाबरायचे नसतं. संविधान तुमच्यासाठी, अधिकार तुमच्यासाठी आहे, फक्त लढणारा व्यक्ती पाहिजे आणि याच्यासाठी परिश्रम बी करावा लागतो. तर एवढा चांगला धम्म हा जो बाबासाहेबांनी तुम्हाला दिलं, त्या धम्माची रक्षा करा. आणि ज्या महामानवाने तुम्हाला एवढं कृतज्ञता व्यक्त केली त्यांची सुद्धा काही विचार आचार करून कृतज्ञता व्यक्त करा आणि आपलं कल्याण साधून घ्या, मंगल साधून घ्या, भला करून घ्या. सभ्य सत्ता सभ्य बाणा सभ्य भूताच केवला सभ्य भद्राणी पश्यन्तु मा किंचित दुःखमागमा. सर्व प्राण्यांच्या प्रती मंगलमैत्री करा आणि सर्वांचं मंगल हो अशी कामना करा. साधू साधू साधू. तथागत भगवान गौतम बुद्ध की तथागत भगवान गौतम बुद्ध की तथागत भगवान गौतम बुद्ध की बोधिसत्व डॉक्टर BabasahebAmbedkar की विश्वरत्न डॉक्टर BabasahebAmbedkar की परम पूज्य डॉक्टर BabasahebAmbedkar की JayBhim, JayBhim, JayBhim.
जय. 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 जय जय